मोटरसायकल चोर पोलिसांच्या ताब्यात, चोरीचा गुन्हा दाखल. भोकरदन तालुक्यातील हसनाबाद जवळील सावखेडा येथून दिनांक नऊ जून रोजी मध्यरात्री साडे अकरा वाजेच्या नंतर आजीनाथ दिगंबर जाधव राहणार सावखेडा येथून त्यांच्या घरासमोर त्यांची two wheeler motorcycle T V S कंपनीची रायडर गाडी उभी असताना गावातील प्रवीण अशोक जाधव यांनी दोन मित्रांसोबत याच गावातील गजानन रामकिसन जाधव व शेजारील मौजे विटा गावातील महेंद्र गोविंद काळे यांना सोबत घेऊन सर्वांनी संगनमताने एकत्रित मिळून एम एच वीस जी एफ अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर गाडी चोरी केलेली होती. याबाबत अजिनाथ जाधव यांनी पोलीस स्टेशन हसनाबाद येथे चोरीची फिर्यादी दाखल केलेली होती. त्यावरून हसनाबाद बीटचे जमदार भरतकुमार चौधरी यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोटरसायकल चोरीचा कसोशीने तपास करून त्यांना मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली आहे. मोटरसायकल आज रोजी हसनाबाद पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहे. संबंधित चोराकडून अजूनही मोटरसायकल व इतर चोरीचे अट्टल गुन्हे उघड होण्याची शक्यता, त्या पद्धतीने तपास सुरू आहे.